नमस्कार, प्रहार Bulletinमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जाणून घेऊयात आजच्या दिवसभरातल्या घडामोडी. मुंबईसह Maharashtraत पावसाने जोर धरलाय. सोमवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याने मुंबईकरांचे जनजीवन विस्कळीत झाले होते. त्यात आता पुढचे दोन दिवस मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, कोल्हापूर, सातारा आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर पुढच्या आठवड्यात सतरा ते एकोणीस जुलै दरम्यान जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याचा हवामान विभागाने अंदाज वर्तवलाय. त्यामुळे हवामान विभागाने मुंबईकरांना सतर्कतेचा इशारा दिलाय. नेपाळच्या चितवन परिसरात झालेल्या भूस्खलनाच्या दुर्घटनेमुळे दोन बस त्रिशुली नदीत वाहून गेल्या. या बसमधील पासष्ट जण बेपत्ता झाले. यात सात भारतीयांचाही समावेश आहे. टाटा उद्योग समूहाच्या अंतर्गत विमानसेवा पुरवणाऱ्या एअर इंडिया आणि विस्तारा या दोन्ही कंपन्या सध्या तोट्यात चालल्या आहेत. आर्थिक नुकसानीमुळे त्यांचं विलीनीकरण होणार आहे. मात्र या विलीनीकरणाचा कर्मचाऱ्यांना फटका बसणार आहे. तब्बल सहाशे कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर यामुळे गदा येण्याची शक्यता आहे. मद्य घोटाळ्याप्रकरणी गेल्या काही महिन्यांपासून तुरुंगात असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून अखेर अंतरिम जामीन मंजूर करण्यात आलाय. मात्र सध्या ते सीबीआयच्या कोठडीत असणार आहेत. सीबीआय प्रकरणी अठरा जुलै रोजी दिल्ली उच्च न्यायालयात सुनावणी पार पडणार आहे. या सुनावणीनंतरच अरविंद केजरीवाल तुरुंगाबाहेर येणार की नाही हे स्पष्ट होणार आहे. मुकेश अंबानी यांचा लेक अनंत अंबानी याचा राधिका मर्चंट सोबत आज वांद्रे येथील बी के सीमध्ये जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर येथे शाही विवाह सोहळा पार पडणार आहे. यासाठी देश विदेशातील अनेक पाहुणे मंडळी आणि सेलिब्रिटी हजर झाले. बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमार देखील या सोहळ्याला हजेरी लावणार होता. मात्र आज सकाळीच अक्षय कुमारचा कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय. त्यामुळे तो या सोहळ्याला उपस्थित राहू शकणार नाही. टेनिस स्टार जास्मिन पाओलिनीने विम्बल्डनमध्ये इतिहास रचलाय. ती अंतिम फेरीत दाखल झालेली इटलीची पहिली स्टार खेळाडू ठरली आहे. गुरुवारी खेळवण्यात आलेल्या महिला एकेरीच्या सेमीफायनलमध्ये सातव्या सीडेड जास्मिनने क्रोएशियाच्या स्टार डोना वेकिचला दोन सहा, सहा चार, सात सहा असे हरवले. जास्मिन आणि डोना यांच्यातील हा सामना तब्बल दोन तास एक्कावन्न मिनिटांपर्यंत सुरू होता. विम्बल्डनच्या इतिहासातील आतापर्यंत सगळ्यात जास्त खेळला गेलेला हा सेमीफायनलचा सामना ठरला आहे. याचसोबत देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या जाणून घेण्यासाठी Prahaarच्या वेबसाईटला, ट्विटर, यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम अकाउंटला लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद.